हॅलो, हा पाहुणा आहे का ओळख?
आहे की नंबर देऊ, बोला.
हा, होते का काम तिकडचं?
चालू आहे प्रयत्न. तुमचं सांग काय चाललंय?
काय ना, परीक्षेची तयारी चालू आहे.
अरे वा, लागली का तारीख? भारी भारी.
हा, होतंय का काम तिकडचं?
चालू आहे प्रयत्न म्हणा, झाले की नक्की चक्कर मारतो.
चालेल चालेल, या गावात चक्कर मारा आले की लगेच.
हो हो, चालते चालते.
हो चालेल, ठेवू का?
हो.
हा.
एक काम सांगितलं, 4 दिवस लावले. झालं का काम?
पोरगी तालुक्यात पहिले आली आणि तिच्या घरचे तिचं लग्न लावून द्यायला बघतात. मला वाटलं आपल्याकडून तिला काय मदत झाली तर, म्हणून थांबलेलो.
जमलं एवढं समाजकार्य करावं. उगाचच आपलं बिनपगारी आणि फुलं अधिकारी.
मी त्यांना शब्द दिलाय, तुमची ST आणि तुम्हाला काहीतरी आर्थिक निधी मिळवून देतो. मला हे विचारायचं होतं की आपल्या संस्थेकडून त्यांना काही मदत मिळू शकते का?
या विषयावर आपण नंतर बोलू. समाजकार्य करावं पण आपलं घरदार बघून. उगाच म्हणत नाहीत शिवाजी जन्माला यावा पण दुसऱ्याच्या घरात.
शंभू, दरवाजा उघडा, कोण आहे बघा.
हा दादा, येऊ का?
या.
हा, मी विठ्ठल काळे. आपलं फोनवरती बोलणं झालं होतं.
बर बर बर, ये ये ये, बैस ये.
हां
बोल, काय म्हणतोस?
हा दादा, मी कॉलेजसाठी केला होता, म्हणजे भेटायचं याच्यासाठी होतं.
बरं.
मी पत्रकार आहे दादा, आणि मी मागं नॅशनल वाडीत गेलो होतो.
बर.
गौरी गायकवाड म्हणून एक पोरगी होती, ती तालुक्यात पहिली आली होती.
बर.
मग तिचीच मुलाखत घ्यायला गेलो. मग तिथे गेलो आणि बघतो तर तिच्या लग्नाची तयारी चालली होती.
काय म्हणतोस?
हा ना.
बर, मग?
त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती म्हणून ते तिचं लग्न लावून द्यायला लागले होते.
बर, मग तुझं काय म्हणणं आहे?
मी त्यांना शब्द दिला की मग त्यांचा प्रॉब्लेम हे होता की त्यांची जी 6ची ST बंद झाली होती तर तेवढी चालू झाली पाहिजे होती आणि तिला शिक्षणासाठी काय आर्थिक मदत झाली असती तर बरं झालं असतं. म्हणून मी त्यांना शब्द दिला की मी तुम्हाला आर्थिक मदत मिळवून देतो. तर गावातले एक शिक्षक होते वडगुले म्हणून, त्यांनी मला तुमचं नाव सांगितलं.
बर,
ते म्हणले की दादा या गोष्टींमध्ये काहीतरी सहकार्य करतील, म्हणून मी तुम्हाला कॉल केला आणि आवर्जून भेटायला आलो.
बर, बरं झालं. ST चालू करायची म्हणतो.
हां
मी उद्याच महामंडळाकडे फोन करतो, तसं पत्रही देतो त्यांना. ST चालू होऊन जाईल उद्या, काय काळजी करू नको.
बरं
आणखीन काय बाकीचं?
दादा, ते थोडी आर्थिक मदत झाली असती तर बरं झालं असतं.
बर बर बर, काय अपेक्षा आहे तुझी?
आता बघा ना दादा, तुम्ही ती 12वीला तालुक्यात पहिली आली तर तिची शैक्षणिक पात्रता नक्कीच चांगली आहे.
वा, छान.
काय ना दादा, मला त्या मुलीचं शिक्षण अडकलं नाही पाहिजे एवढंच वाटतं. त्याच्यासाठी थोडीशी आर्थिक मदत झाली असती तुमच्याकडून तर बरं झालं असतं. म्हणून कमीत कमी 5 ते 7 लाखाची मदत व्हावी एवढीच अपेक्षा आहे.
बर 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 बर, ठीक आहे. तू संकल्पना चांगली घेऊन आलेला आहेस आणि देणग्या देणं यासाठी मलाही खूप आनंद होतो. परंतु मी दिलेल्या देणग्यांचे पैसे त्याचा विनियोग योग्य रीतीनंच व्हायला हवा. आता मी पाहतो ते अनेक लोकांना मी देणगे देतो, बरेच लोक वर्गणी घेऊन जातात, तमाशाचे फड नाचवतात, पाटील नाचवतात, महिलांचे कसले कसले कार्यक्रम ठेवतात, पण ते पैसे माझ्या दृष्टीनं ते वेस्टच जातात. मला ती देणगी दिल्याचं समाधान वाटत नाही. पण आता हे बघ बाळा, या देणगीचा आमच्या योग्य विनियोग होईल आणि ते पैसे आमच्या चांगल्या मार्गाला काढले लागतात. हा, हे घे चेक आणि लाग कामाला. आणि अजून काही मदत लागली तर सांग मला. फक्त मला कामाचा रिझल्ट पाहिजे.
खूप आभार दादा. नक्कीच दादा, येतो दादा.
ठीक आहे, ओके, चल, जय शिवराय.
जय शिवराय. हॅलो, हा पोचले गावात? हा ना, चालेल चालेल. हॅलो, अरे इथे रेंजचा प्रॉब्लेम आहे, तर मी तुला नंतर कॉल करतो, ठीक आहे?
हो विठ्ठलराव, अहो या इकडे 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 इकडे.
कुठे? या इकडे बसा बसा. ओळखलं का मला?
बुवा महाराज.
कसल्या महाराज, आता आपण असले ते लबाडीचे धंदे बंद केलेत.
अरे वा, चांगलं झालं की मग.
मग बरं, तुम्ही कसं काय येणं केलं? लई दिवसांनी आलात.
ते आपला प्रकाश गायकवाड आहे ना, त्याला भेटायला आलो होतो. ते UPSC करणारा माहितीच असेल की तुम्हाला.
साहेब, तुम्ही लेट केलो.
लेट केलं का? काय झालं?
राजकारण, राजकारण खूप वाईट हो, खूप वाईट. आता मागच्या वेळेला या निवडणुका होत्या. निवडणुका म्हणलं की तुम्हाला माहिती आहे ना, काय ना काहीतरी विषय उकरून काढणं. लय वाईट हो राजकारण, लय वाईट.
सगळी तयारी लागा.
जोरदार तयारी.
काय घरोघरी जावा, घरोघरी प्रत्येकाच्या घरात पाकिट पोचलं पाहिजे.
सरपंच हे लोक पाकिट आपल्याकडून घेतात आणि मतदान तर तिसऱ्यालाच करतात.
विषयच नाही साहेब.
अरे देऊन दे रे. अरे कुठं तुला मी सांगतोय ना, कुठं जात नाही ती.
मी काय म्हणतोय सरपंच,
ते बी खरं आहे म्हणा.
पण एक नाही, कुठं त्यांचा कार्यकर्ता जाईल तिथं आपला बी माग पोचला पाहिजे.
आपली सगळी जोरान तयारीला लागले बघा.
आता जोरात म्हणजे सुट्टी नाही द्यायची. अरे गेल्या बारीनं तो एका मताने पडलाय, पण आता त्याला एक मत बी पडलं नाही पाहिजे.
यंदाच्या बाराला सरपंच तुम्हीच, दुसरा कोण येऊ शकत नाही गावात.
अरे ये हा लागा तुम्ही कामाला, पैशाचं काय बी कमी पडून देणार नाही बघाय.
लागलं, अजिबात नाही.
एक नंबर. मी काय म्हणतोय, अहो पाकिट देऊन भागत नाही सरपंच.
तुमचं काय म्हणणं बर
आज पाकिट आपल्याकडचं घेतून दुसऱ्याला जाऊन मतदान करतात. मी काय म्हणतोय, गुलाल उचलायला लावा ना आताचा.
हा
पाकिट दिलं की नाताचा
हा म्हणतोय ते बरोबर आहे बरं
बरोबर
गुलाल द्यायचा.
का.
बोलतो, बरोबर बोलतो.
पाकिट द्यायचं आणि त्याच्याबरोबर गुलाल उचलायला.
हा लगेच शपथ.
हा हॉटेल आहेत ना,
लगेच शपथ.
हा समधी बुक करून टाकू.
बुक करून टाका हो. अरे आपल्या लोकांना का नाही नुसतं म्हणायचं काय पाहिजे, आणि मग अरे
हा काय तांबडा पाहिजे का पांढरा पाहिजे?
बोला, काय करतोय?
हा म्हणजे काहीतरी शेतातलं कामधंदा.
बर बर बर, बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
बर, किती माणसं आहेत घरामध्ये?
चार.
चार आहेत.
चार आहेत ना?
हा.
बर, मतदान आहे आपल्या गावात, बर का?
होय. हा.
कोणाला मतदान करायचं? बादलीला.
बादलीला.
हा, विकास आपल्या गावचा झाला पाहिजे.
बर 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 बर.
काय लक्षात काय ठेवायचं?
बादली.
हा धरा, हे सरपंचाने दिलंय प्रेमानं.
होय. बर बर बर.
हा परत लक्षात ठेवा, विकास आपल्या झालाच पाहिजे.
हो हो हो. बादलीला झालाच पाहिजे.
हा चला, येऊ का मग?
हा या या.
या रामरावचं लय नाटक झालं आता, अख्ख्या गावाची वाट लागायला लागली. असा ऐकायचा नाही हा. उद्यापासून गाव बंद म्हणजे बंद, कोण बाहेर दिसलं नाही पाहिजे, आणि जर कोण दिसलं तर तांगड्या तोडून टाका त्याच्या. बस झालं.
मायला तो श्याम्या लय माजलाय काय.
गाव बंद करतोय काय?
होय ना.
ए अरे त्यो उद्यापासून गाव बंद करेल, पण आपण आजपासूनच गाव बंद करू.
आताच.
अरे कोण दिसलं ना तांगड्यात वडा, कोण दिसल त्याला कर्फ्यू लावून टाका अख्ख्या गावात.
सोडायचंच नाही
हा सोडायची नाही.
लय झालं साल्यांचं नाटक.
फटक काय कुदळी कुराड का कोयते काय आपल्या पैसे असतील हातेर काढा बाहेर तुम्ही जावा तुम्ही.
नाही ना.
पक्या, अरे पक्या, इकडे इकडे इकडे. अरे बाबा कुठे चालला रे?
परीक्षेला का?
परीक्षेला? अरे बावळट झाला का काय तू? अरे गावात दंगल झाली आणि कुठे चालला परीक्षेला?
दंगल?
हा.
जाऊन द्या मला, 5 वर्षानंतर आधीच परीक्षा द्या, चाललोय मी.
ए बाबा ऐक, अरे नको जाऊ परीक्षेला. अरे जिथं राहिला आता परीक्षेला जाशील ना.
नाही नाही, येऊन द्या, येऊन द्या मला, सोडा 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 सोडा.
नको जाऊ माझा ऐक बाबा. अरे तू ऐक, नको जाऊ रे माझ्या राजा. अरे ऐक ना ए बाबा, अरे ऐक ए पक्का. अरे आई बापाला एकटा आहे ना तू. पक्क्या.
जाऊ द्या ना, अहो मला परीक्षेला जायचंय का? सोडा ना, पाया पडतो मी, सोडा, जाऊ द्या ना, पाया पडतो.
राजकारण हो राजकारण, राजकारण किती वाईट. आता मागं गावाकडे निवडणुका होत्या आणि निवडणुका म्हणलं की तुम्हाला माहिती आहे, हे विषय उकरून उकरून काढणं, जातीवादात विष कालवणं, जाती जातीत भांडणं लावणं, आणि याच्यात भरकटली जाती ती म्हणजे आपली ही भोळी बाबडी जनता. बरं त्यांचं काय जातंय हो, हे सगळे राजकारणी एका माळेचे मणी, सगळे राजकारणी, आणि त्यात अडकती ही आपली जनता. प्रकाशची MPSC ची परीक्षा होती, लय अवघड. 3 वर्षानंतर डेट मिळाली. प्रकाश जर परीक्षेला गेला नसता तर त्याच्या स्वप्नांवर पाणी गेलं असतं, पण जीव वाचला असता हो त्याचा, जीव वाचला असता. त्या दिवशी खरा बळी प्रकाशचा नाही, शिक्षणाचा बळी गेला. आणि ते या अडाणी गाववाल्यांमुळं अवघड झालं, लय अवघड झालं.
मला प्रकाशच्या घरी जायला पाहिजे.
अहो पण ते आता ह्या गावात नाही राहत.
मग
माझ्या ऐकण्यानुसार ते प्रकाशच्या मामाकडे राहतात.
तुम्ही घेऊन जाऊ शकता मला तिथं?
बास का विठ्ठलराव, तुमच्यासाठी एवढं करू शकत नाही होय. चला की जाऊ की. आजी, आता प्रकाश गेल्यानंतर मावशी इथंच आलेत मामाकडे. मावशी, आम्ही तिकडं त्या जुन्या घरी गेलो होतो.
कशाला आला रे इथं परत? पोरगा तर माझा गेला तुमच्या या शिक्षणापायी.
शिक्षणामुळे गेला का या अडाणी गावकऱ्यांमुळे गेला हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. मी त्याला शब्द दिला होता, तुमची जी 6ची ST आहे ना, ती येत्या 11 तारखेला चालू होईल, 11 एप्रिलला, महात्मा फुले जयंतीला. तुम्ही बोललो होतो ना गौरीच्या शिक्षणासाठी मी निधी मिळवून देईन, त्यासाठी मी काही संस्थांना भेट दिली, तिथून मला 27 लाखांचा निधी मिळाला. तुम्ही हा निधी तिच्या शिक्षणासाठी वापरू शकता आणि वाकड्या मार्गाने गेले तर तिच्या लग्नासाठी पण वापरू शकता. निर्णय तुमचा आहे.
घ्या मावशी, अमाऊंट खूप मोठी आहे, आपल्या गौरीच्या शिक्षणासाठी काम येणार आहे ते. गौरी.
साई.